हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाव ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं आहे ना संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे साडेपाच सहाची वेळ आहे आणि खिडकी ना पश्चिमेला आहे, त्यामुळे तिकडून खूप ऊन येत होतं म्हणून खिडकी लावून घेतली आहे. आणि आज जरा कपडे उशिराच धुतलेले, त्यामुळं गॅलरीत कपडे पण सुकायला टाकलेले दिसत असतील तुम्हाला. आणि सगळ्यात आधी ना तुम्ही माझ्या बड्डेच्या दिवशी ना भरभरून सारं प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांची मनापासून आभारी आहे. मी बड्डेच्या दिवशी ना तुम्ही जेवढं काही विश केलं त्या सगळ्या कमेंटला रिप्लाय दिला आहे, पण त्या दिवशी नंतर मी काही व्हिडिओ शूट केला नाही. हा बड्डेच्या आहे ना दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट केलेला आहे, पण तो टाकणं झाला नव्हता, तर आज टाकते. तर इथं बघा कुकरला आहे ना आधी मी बटाटे शिजायला टाकले होते, पण मध्येच आहे ना तो जे वायसर राहतं ना त्याच्यातून हवा जायला लागली, मग परत ते खोललं आणि परत मग ते म्हणजे तो नट होता ना तो थोडासा सरकला होता, तिरपा झाला होता, तर तो व्यवस्थित लावून घेतला. आणि आता आहे ना असं वाटतंय की ते म्हणजे तो वाल जो असतो ते चेंज करावा लागेल, कारण ती हवा जाऊन जाऊन कधी कधी शिट्टी उडण्याची पण भीती असू शकते. तर इथं आहे ना मी आज बनवणारे पाववडे, त्यासाठीचं साहित्य काढून घेतलं. हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, धने घेतले थोडेसे, कोथिंबीर आणि थोडंसं लसूण एक्स्ट्रा सोलून ठेवला, कारण कसं आपण जी लाल चटणी बनवणार आहे ना त्यासाठी पण. तर इथं आहे ना आता हे सर्व वाटण आहे ना मी मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना पिठाचे म्हणजे पीठ भिजून ठेवणार आहे. पीठ कसं थोडंसं आधी भिजून ठेवलं ना तर ते छान भिजतं आणि मुरल्यावर आहे ना छान तयार होतं. तर इथे ना पिठात पण थोडासा ओवा क्रश करून टाकला मी आणि मीठ टाकून घेतलं आणि घट्ट सरस थोडंसं पीठ असं एका मिक्सरच्या साहाय्याने ना हलवून घेतलं. हात काही भरवले नाही कारण सारखे सारखे हात धुवायचे. तर इथे ना बटाटे पण छान असे उकडले होते, तर सर्व बटाटे सोलून घेतले आणि बटाटे ना थोडेसे जास्त झाले माझ्याकडून, त्यामुळे एवढे मी काही चटणीत टाकणार नाही आहे, पण म्हटलं सोलून ठेवू, जर म्हणजे बटाटे वडे जर कमी आले तर सकाळच्या दोन चपात्या आहेत त्यासोबत मग चटणी करून खाता येतील. आता इथे आहे ना बटाटे गार होईपर्यंत आहे ना कुकर वगैरे जे काही भांडे होते ते लगेच घासून घेते, कारण सर्व काही असा पसारा खूप पडला ना मग कंटाळा येतो, नंतर खूप भांडे झाले का. इथं आहे ना बटाट्याची चटणी बनवण्यासाठी आता वाटण बनवून घेतलेलं आहे, सोबतच जिऱ्या मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता काही घरामध्ये नव्हता ते वाटण टाकलं, वाटण चांगलं परतून घेतलं आणि धन्यानी ना आपल्या बटाट्याच्या चटणीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे थोडेसे धने ना तुम्ही ज्यावेळेस बटाटे वडे करता त्यावेळेस चटणी टाकून बघा, कारण त्याची चव आहे ना इतकी छान लागते की अप्रतिम. मी पण एकदा आहे ना म्हणजे असं बाहेर खाल्ले होते, नॉर्मली जास्त काही नसतात, पण एकदा मी खाल्ले बाहेर तेव्हाच मग कळालं आणि तेव्हापासून मी ना अशी चटणीमध्ये थोडेसे धने टाकायला लागले. इथं कोथिंबीर पण टाकून घेतली आणि जे बटाटे होते ना ते सर्व काही टाकून घेतले, थोडे थोडे असे मॅश करून घेते, कारण आहे ना ते गरम होते मग एकदम हाताला पण चटका बसत होता, त्यामुळं मॅश करून घेतले आणि सर्व चटणी छान अशी आता परतून झाली आहे माझी.
आणि बटाटे वड्याचा प्लॅन आहे ना आज अचानक ठरला, असं काही फिक्स नव्हतं की बनवायचे, तर आहे ना अचानक चाललं की आपण बनवू, कारण बाहेर पण खायचे म्हटले तर बाहेर आहे ना तेलकट वगैरे खूप असतात आणि उन्हाळ्यात जास्त तेलकट खाल्लं की त्रास खूप होतो, म्हणून म्हटलं घरीच बनवू. त्यासाठी मग आज बनवते. तरी त्यांना चटणी छान अशी तयार झाली, तिचेच ना गोळे तयार करून घेते. एक असा गोल गोळा करून थोडासा त्याला दाब देऊन आणि पसरट बनवून घेते, पूर्ण असा गोल गोल काही ठेवत नाहीये. सोबतच कढईत आहे ना तेल तापायला ठेवलं. लोखंडी कढई आहे, छोटीशी आहे, पण लोखंडी कढईत कसं तळण्यासाठी वगैरे व्यवस्थित असती. त्यानंतर इथं बघा बटाटे वडे ना सोडून घेते मी तेलात आणि पीठ वगैरे असं गंडस गोळा काहीच राहत नाही, कारण ना वडा सोडला की लगेच हातवरती काढून घेतला की त्याच्यावरती पीठ जास्त एक्स्ट्राचं पडत नाही आणि वडा छान असा तयार होतोय. तर इथं लोखंडी कढई असल्यामुळे ना तेल तापलेलं होतं लवकर, तर पटकन काढून घ्यावं लागत होतं. आणि ना काही ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या की तुम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला नाही का, तर बर्थडे ना सेलिब्रेशन केला नाही, कारण अहो अचानक गावाकडं गेले होते त्या दिवशी आणि मग त्याच्यामुळं काय बर्थडे सेलिब्रेशन करणं झालंच नाही, कारण सासूबाई येणार होत्या यात्रेवरनं, त्यासाठी अहो गेले होते. आणि बर्थडे सेलिब्रेशन करायला ना यावेळेस काही म्हणा पण अशी इच्छा पण नव्हती, त्यामुळं केलं नाही. फक्त आहे ना आज इथं पाववड्याचा बेत अचानक ठरला, तोच बनवतीये. तर इथं बघा सारखं म्हणजे आपले हात भरलेले असतात ना, मग आपल्याला सारखे हात धुवून घ्यावे लागतात. तर इथे ना अहो घरी नव्हते, पण मी ना दोन तीन वडे काढून घेतले असे, म्हटलं रुही पण गरम गरम खाईल, अहोंना यायला आहे ना थोडासा अर्धा तास वेळ होता. त्यानंतर इथे ना जी कुरकुरीत चटणी बनवते ना तिच्यासाठी असे भजे काढून घेते. तर असे सर्व बोटं पिठात कालून आणि बोटं असे पूर्ण पसरट करून कुरकुरीत असे भजे काढायचे. हे भजे ना कुरकुरीत होतात आणि याची चटणी ना जी आपल्याला मार्केटमध्ये मिळते ना तशीच लागते, त्याच्यापेक्षाही छान चव लागते आपल्या चटणीची. फक्त आपण बनवली व्यवस्थित पाहिजे आणि त्यावेळेस आहे ना गॅस फुलच पाहिजे. पहिल्या वेळेस आहे ना माझ्याकडून गॅस थोडासा कमी राहिला होता, त्यामुळे थोडेसे काही भजे वातड झाले, पण नंतर परत एकदा टाकलं आणि त्यावेळेस आहे ना व्यवस्थित असे कुरकुरीत झाले. फक्त हे भजे तळताना ना अंगावर तेल उडण्याची जास्त शक्यता असती, कारण आपण ते असं टाकतो ना त्यावेळेस उडतं. तर माझ्या पण हातावर आहे ना एक थेंबभर तेल असं उडालं होतं. तर इथं बघा रुहीचं चाललं होतं, आई तू काय करतीये दाखव मला, आणि तिला भूक लागली होती, त्यामुळं तिला मी इथं आहे ना एक वडा भरून आणि लगेच खायला दिला. आणि वडे कसे गरम गरम खाल्ले की त्याची चव पण छान लागते. त्यानंतर आहे ना इकडे लसूण पण तेलात थोडासा असा तळून घेतीये. या चटणीमध्ये ना लसूण थोडासा असा तेलातच तळून घ्यायचा आणि तो टाकला की चव पण छान येते. तर लसूण लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आणि जे आपले भजे होते कुरकुरीत झालेले ते पण सर्व टाकून घेतले. ते आधी ना चाळणीमध्ये थोडेसे तेल निथळायला ठेवले होते, कारण तेल खूप येतं या भज्यांमध्ये. त्यात थोडंसं आहे ना लाल तिखट टाकलं. लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं, म्हणजे तिखट आवडत असेल तर तिखट कमी जास्त असं करायचं. थोडंसं मीठ टाकलं आणि मिक्सरला आहे ना ओबडधोबड असं वाटून घेतलं. ओबडधोबडच वाटायचं, जास्त काही बारीक वाटायचं नाही, कारण ते जास्त नंतर तेलकट होतं.
त्यानंतर इथं बघा ओहो आले आणि लगेच मग आहे ना मी सर्व आता वडे तळायला घेतले. चटणी पण तयार झाली होती आणि वडे तळायला आहे ना खरंच सोपे आहेत बरं का खूप, फक्त आपल्याला आहे ना ते व्यवस्थित जमले पाहिजे. एकदा व्यवस्थित जमले की काहीच भीती वाटत नाही. आणि तेल असतं फक्त उडण्याची भीती असते एवढंच लक्षात ठेवायचं. आणि थोडासा वडा आहे ना तेलात डीप झाला की मग सोडायचा, जास्त वरून सोडायचा नाही. जास्त वरून सोडला की तेल असं खूप उडतं अंगावरती आणि गरम तेलाचे ना चटके पण खूप बसतात. तर इथं अहो आले होते आणि माझं थोडंसं त्यांच्याशी बोलायचं पण काम चालू होतं आणि दोन्ही पण काम चालू होते. कारण कसं असतं कधी कधी निवांत वेळ आपल्याला आहे ना असं ज्यावेळेस म्हणजे माणसं घरात येतात त्यावेळेस ते निवांत बसलेले असतात तेव्हाच भेटतो. तर इथं आहे ना आमचे जेवणं वगैरे झाले. जेवणं म्हणजे ना वड्यातच आमचं पोट भरून गेलं होतं. आणि त्यानंतर लगेच मी इकडे ना किचन आवरायला घेतलं. तर किचनवरती ना पूर्ण पाणी टाकून असं धुवून घेतलं, कारण मुंग्या होतील म्हटलं तेलकटमुळं. आणि गॅस शेगडी पण मी अशी धुवून घेत असते. गॅस शेगडी ना धुतली ना तर म्हणजे म्हणतात की चमक जाती, पण माझ्या शेगडीची काही अजून चमक अशी कमी झालेली नाही आहे. उलट धुतल्याने ना रोज ती साफ दिसती आणि एक पाणी टाकून धुवायची सवय लागली ना ती काही जात नाही.
हाय सर्वांना. तर आमचे ना जेवणं झाले. जेवणं म्हणजे आज आहे ना पावड्यावरच आमचे जेवणं झाले, त्याच्यातच पोट भरलं. एक डझन पाव आणलेले होते, त्यातही अजून तीन चार पाव शिल्लक राहिलेत, म्हणजे आठ पावामध्येच आमच्या तिघांचंही पोट भरलं. म्हणजे पाव असलं की जास्त जेवण जात नाही, पाव काही जास्त खाल्ल्या जात नाही.
आई पाव कुठे आहे?
मी तिकडे झाकून ठेवले, तिकडे झाकून ठेवलेत पाण्यात.
मला खायचंय.
देऊ का तुला?
झोप पण यायला लागली, कारण आज मी दुपारी आराम नाही केलाय. रुहीला पाव खायचा आहे, कारण रुहीनं जेवण झाल्यानंतर खेळून आली आणि खेळली की मग थकती, मग आता जेवायला मागते ती. आणि सकाळपासून आहे ना आज दिवस पूर्ण बिझी गेला माझा. आज अजिबात रिकामी नव्हती मी, कारण सकाळी आम्ही उठलो, त्यानंतर आहे ना इथंच म्हणजे नणंदबाई राहतात, मावस नणंदबाई, तर त्यांच्याकडं गेलो होतो. तर तिथं आमचा बराच वेळ गेला. त्या आम्ही जेवण करून गेलो होतो, पण त्यांनी खूप आग्रह केला, मग जेवणासाठी वगैरे थांबलो. तर जेवण वगैरे झाले त्यांच्या इथं. मग त्यानंतर थोडा वेळ बसलो, बोललो, मस्त घरी आलो. आणि घरी यायला जवळजवळ दोन अडीच वाजले होते. मग आल्यानंतर ऊनच झालेलं होतं, तर रुईला झोपवला, आराम केला मग थोडंसं, म्हणजे मी फक्त पडले होते, झोप काही लागली नाही थोडंसं. आणि त्यानंतर मग माझं धुणं बाकी होतं आणि आज धुणं पण जास्त होतं, कारण अहो काल गावाकडून आले ना, तर गावाकडं जेवढे एक्स्ट्राचे कपडे होते आमचे ते सगळं घेऊन आले होते, मग ते धुवायचे बाकी होते. तर मग ते आम्ही ते मी धुतले. ते सगळं आवरल्यानंतर आहे ना मग पाव आणले होते तिकडून येता येताच आम्ही. तर म्हटलं चला आज आहे ना बनवू मग पाववडे, म्हणजे बऱ्याच दिवसाचं चाललं होतं बनवायचं बनवायचं आणि बनवलं पण नव्हतं. तर म्हटलं चला आज बनवू. आणि पाववडे खायला खूप छान झाले होते. जी आतली चटणी असते ना ती, आणि रुईसाठी ना एक साधा असा पाव तळला होता, कारण ती म्हणायला लागली की वड्यातली चटणी तिखट आहे तिखट आहे असं म्हणून. जा खाली बसून खा.
थंडी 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 थंडी
खूप दिवसापासून खायचे होते रुईला आणि रुईने खाल्ले.
खाल्ले.
पाव वडे, पाव वडे.
आवाज एवढा आहे का बस कधी असे जवळ बसला ना माणसाचे कान दुखतात. तिथं खाली बस, मुंग्या होती ना, मी आत्ताच पुसलंय.
मुंग्या होत आहे.
खाली बस मग.
ना.
तर आजचं शेड्यूल आहे ना असं पूर्ण बिझी गेलं. खाली बसणार मी आता. शेड्यूल पूर्ण असं बिझी गेलं आणि दिवसभर काही ना काही चालू असलं ना तर पूर्ण दिवस आपला जातो निघून. आणि आज काय म्हणजे दोन चार दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ पण आले नाही, तर व्हिडिओ आता कंटिन्यू टाकण्याचा आहे ना नक्की प्रयत्न करेल. कारण काय होतंय, सगळं शेड्यूल बिघडलं आहे गावावरून आल्यापासून, कारण सगळं आवरायचं हे करायचं आणि कंटाळा येऊन जातोय, दमून जातं माणूस, कारण एक रुटीन राहिलं नाही, त्यामुळं थकल्यावानी पण होतं. मग दुपारी थोडासा आराम केला की संध्याकाळी उठल्यावर परत मग माझं दुसरी कामं चालू होतात, त्याच्यामुळं सगळं मग व्यस्त होऊन गेले. आणि आता म्हटलं चला तुमच्याशी ना एका कमेंटवर बोलू. म्हणजे एका ताईंनी कमेंट केली होती आणि म्हणजे जो मी मुंग्यांचा व्हिडिओ टाकला ना त्या व्हिडिओखाली, आणि परत एका दोन एक दोन ताईंनी त्यांना रिप्लाय दिला, त्याच्यामुळे त्यांनी ती कमेंट लगेच डिलीट पण केली. पण खरंच म्हणजे लोकांची मानसिकता बदलण्याची गरज आहे असं मला वाटतं, त्यामुळं मी त्याच्यावरती बोलतीये. तर त्या ताईंची कमेंट अशी होती, काय गं बाई तू इतक्या खराब घरात राहते, इतक्या मुंग्या आहे, कशी राहते तू, कसं जेवण बनवते त्यातच आणि त्यातच राहते, असं त्यांचं थोडक्यात ती कमेंट होती. पण मला त्या ताईंना एवढं सांगायचं, हे घर माझं स्वतःचं नाही, स्वतःचं असतं तर मी तिथं पेस्ट कंट्रोल वगैरे सगळं केलं असतं आणि सगळं काही करून मग घर व्यवस्थित ठेवलं असतं. पण हे या घरात आम्ही भाड्याने राहतो आणि आम्हाला इथे येऊन जास्त काही दिवस झाले नाही आहेत, तीनच महिने झालेले, जास्त दिवस झालेले असते तर मग म्हणजे ठीक आहे बुवा मी घाण म्हणजे खराब असं केलं, मुंग्या वगैरे जास्त व्हायला मीच कारणीभूत आहे असं मी म्हणू शकले असते. पण आधी मी जेव्हापासून आले ना तेव्हापासून इथं मुंग्या जास्तच होत आहे. पहिल्यापासून माझे जर तुम्ही व्हिडिओ पहिल्या म्हणजे मी जेव्हा संगमनेरला शिफ्ट झाले तेव्हापासूनचे जर बघितले ना तर तुम्हाला कळून जाईल पहिल्यापासून इथं मुंग्या जास्तच होत आहे आणि मी त्यासाठी खूप प्रयत्न पण केले. एका ताईंनी एक पावडर सांगितली होती, पण मी ती पावडर मला मेडिकलमध्ये काही भेटली नाही. मग एक असं हीटसारखंच एक लिक्विड आहे ते भेटलं तर ते आणलेले आणलेलं आहे. पण आता दोन दिवसापासून आहे ना मी सगळीकडं म्हणजे सारखं खडू ओढते, त्याच्यामुळं काय मुंग्या दिसल्या नाही. तर ते हीटसारखं लिक्विड आहे ना मी आता मारून बघणार आहे आणि त्याचा जर इफेक्ट जाणवला ना तर तो मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर सकाळी ना हरभऱ्याच्या डब्याला मुंग्या झालेल्या होत्या, पण तिथं काय मला ते हीटचं ते लिक्विड काय मारता आलं नाही, कारण ते आपले खाण्याचे पदार्थ होते. त्यामुळं दुसरं असं कुठं भिंतीला वगैरे जर झाल्या ना तर मी तुमच्याशी त्याचा इफेक्ट कसा आहे हे शेअर करेल. आणि एक पावडर पण आहे, तर ती पावडर पण मी सांगते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मला जर भेटली तर ती मी आणणारच आहे आणि ती कुठली काय सांगते मग मी सर्व काही. तर असे मी प्रयोग करत असते मुंग्यांना. जो आपला मुंग्यांचा खडू म्हणतो आपण, तो खडू पण आणलेला आहे मार्केटमध्ये, म्हणजे मेडिकलमध्ये पंचवीस रुपयाला भेटला, तो पण सगळीकडे लावत असते. हळद पण टाकत असते मिठाच्या पाण्याने, फरशी वगैरे पण पुसत असते. गॅस टाक गॅस पुसताना मिठाचं पाणी करते, मीठ मीठ टाकून किंवा मग थोडंसं असं विम लिक्विड जास्त टाकून पण पुसते, तरी पण मुंग्यांना काही फरक पडत नाही. याचा अर्थ माझ्यात दोष आहे असं नाही, मी माझी क्लिनिंग माझ्या पद्धतीने व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते, पण त्या मुंग्यांनाही कुठून वास लागतो काय मलाही काही कळत नाही. त्या मुंग्या कितीही साफ असला ना तरी त्या मुंग्या होताच. असंच दुपारी झालं, मी किचन वगैरे क्लीन करून आणि मग गेले होते त्या ताईंच्या इथं, म्हणजे माझ्या ननंदबाईकडं, आणि येताना आम्ही पाव घेऊन आलो आणि मी पाव आहे ना मोकळे करून आणि गॅस शेगडीवरती असे झाकून ठेवले आणि थोडंसं पडले मी आणि लगेच त्या मुंग्या कुठून आल्या काय आल्या काही कळालंच नाही. लगेच त्या पावांना मुंग्या लागल्या होत्या, म्हणजे थोडीशी लागायला लागली होती, सुरुवात झाली होती. माझ्या लक्षात आलं, मी लगेच ते उचलून ठेवले, पण गॅसच्या तिथं ते लिक्विड मारायचं नाही, त्याच्यामुळं मी ते काही मारलं नाही. आणि मग असंच परत खडू वगैरे लावून आणि परत गॅस पुसून मग माझा रात्रीचा स्वयंपाक केला. तर अशी अशी कमेंट आहे ना ताईंनो काही करत जाऊ नका, कारण त्याच्यामुळं कसं मलाही पण त्रास होतो, मलाही पण असं वाटतं की आपण एवढी साफसफाई ठेवून पण असं होतं आहे आणि मला अशा कमेंट येत आहे. कदाचित त्या ताई नवीन पण असू शकता, पण मग नवीन जरी असलं तरी कमेंट करताना थोडासा विचार करत जा, जेणेकरून दुसऱ्याला पण दुसऱ्याचं मन दुखावणार नाही. तर चला आता इथं आल्यापासून आहे ना मुंग्यांचंच खूप चालू झालं आहे. माझं दुसरं आपलं शेअर करणं तर लांबच राहिलं, फक्त मुंग्या मुंग्या आणि मुंग्या, त्या मुंग्या कधी आता डोक्यातून जातील काहीच कळत नाही आहे. तर चला आता जवळजवळ सव्वा दहा साडे दहा झालेले आहेत. रुई खेळून आली आहे, रुईला झोपी लावायचं आहे आणि मला पण झोप येते थोडीशी आता. तर या नोटवर हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, एकदा वडापावची रेसिपी बनवून बघा आणि कशी झाली ना हे कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Good night.